शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा गड असलेल्या विक्रोळी विधानसभेमध्ये आज ठाकरे गटाला शिवसेना शिंदे पक्षानं धक्का दिलाय. आज मोठ्या संख्येनं उबाठाचे शिवसैनिक शिंदे गटामध्ये सामील झाले. शिवसेना नेते मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते आज विक्रोळीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलाय. विधानसभा अध्यक्ष अनिल पांगारे यांच्या वतीनं हा पक्षप्रवेश, विद्यार्थी गुणगौरव आणि रिक्षा चालकांना विमा वाटप सुद्धा करण्यात आलाय. ही पालिका निवडणुकीची नांदी आहे. कोणी किती एकत्र येऊ द्या, महायुतीचा भगवाच फडकणार आणि पालकमंत्रीबाबत होणार होणार अशी प्रतिक्रिया सुद्धा यावेळी भरत गोगावले यांनी दिली आहे. तर आम्ही उबाठाला विक्रोळीमध्ये खिंडार पाडल्याचं अनिल पांगारे म्हणाले.
हळूहळू शेट, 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 आजच्या कार्यक्रम आज आजच्याच आजच्याच कार्यक्रमावर
अरे आता इथनं पुढे आता साहेब तिकडे आलेत ना. काय ना, आजचा हा कार्यक्रम अनिल पांगारे यांच्या विभागामध्ये हा संपन्न होतोय. ह्या कार्यक्रमाला आता सर्व मान्यवर आलेले आहेत. हे जे काय आता ज्यांनी प्रवेश केलाय त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्याची ही नांदी सुरुवात झालेली आहे.
हे जोरदार तयारी सुरू आहे मुंबईमध्ये.
जोरदार जोरदार, काळजी करायचं कारण नाही. किती पण एकत्र येऊ द्या, महायुती त्याला खंबीर सामोरं जाणार.
शिवसेना विरुद्ध शिवसेना मुंबईमध्ये दिसून येईल.
सगळीकडं हे चल कुठल्या बाजू
आज तुम्ही रायगडचा पालकमंत्री पदावर
होईल होईल का?
विक्रोळी
एक मिनिट, रेडी? हा.
आज विक्रोळी विधानसभामध्ये हां
मंगीर साहेब, आज शिवसेना उबाठामधले अनेक जण शिवसेनेत आलेले आहेत आणि भरतशेठ गोगावले यांनी त्यांचा पक्षप्रवेश केलेला आहे. अनेक मान्य मुलांचा सत्कार करण्यात आला. काय सांगणार?
आज आपल्या शिवसेना म्हणजे उबाठा गटाला आम्ही खिंडार पाडली आहे. डॉक्टर लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर संजय पोळे आहेत, असे वकील आहेत, टीचर्स आहेत, ट्रान्सपोर्ट कंपनीवाले आहे, म्हणजे रहमान रहमान तांबोली, असे सर्व लोक आहेत, भरपूर असे आहेत, एक पन्नास शंभर लोक आहेत जे आपल्या आज प्रवेश झाले. आम्ही आज उबाठा पक्षाला खिंडार पाडली आहे. तसंच आम्ही आज इथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेतला आहे. विद्यार्थ्यांचा विद्यार्थी लोकांचा आम्ही गुणगौरव केला आहे. रिक्षावाल्यांना दोन लाखाचा विमा आम्ही एक दिला आहे, छत्र्या वाटप केल्या आहे, पक्षप्रवेश केला, असे काही काही कार्यक्रम आम्ही आज केले आहेत. आणि आज भरतशेठ गोगावले साहेब जे आपले कॅबिनेट मिनिस्टर आहे त्यांच्या अंडरमध्ये आम्ही हे सर्व केलं आहे. तसंच दत्ताजी दळवी साहेब होते, त्याच्यानंतर राजेश सोनावणे आहेत, आमचे दोन्ही शाखा प्रमुख दीपक ओवाळ आहेत, गोरुले आहे, असे काही पदाधिकारी आमचे सर्व सपोर्ट करून हा कार्यक्रम आम्ही राबवला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे असं मला वाटतंय. बरोबर. हो.